Maths scholarship study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी तसेच इयत्ता आठवी यांच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त indices म्हणजेच घातांक या घटकावरील सरावासाठीची उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. Question number 12, m upon n bracket raise to 2 upon 3 divide by n upon m bracket raise to 6 upon 7 multiply by m upon n bracket raise to 4 is equal to m upon n bracket raise to x, then x is equal to question mark असा क्वेश्चन आहे. तर m upon n bracket raise to 2 upon 3 me as it is लिहिलेलं आहे. आता इथं डिव्हिजन आहे. डिव्हिजन असल्यानंतर काय करतो आपण? मल्टिप्लिकेशन लिहून समोरचं जे फ्रॅक्शन असतं त्याचा रेसिप्रोकल करतो. म्हणजेच आता इथं पहा, डिव्हिजनच्या जागी मी मल्टिप्लिकेशन लिहिलं. एन अपॉन एमचं कन्वर्जन कशामध्ये करणार आपण? यम अपॉन एन. म्हणजे ह्याचा मी रेसिप्रोकल इथं लिहिला, 6 raise to 6 upon 7 as it is multiply by m upon n raise to 4 is equal to m upon n raise to x as it is. ठीक आहे. आता इथं पहा, इथं पण एम अपॉन एन हा बेस आहे, इथं पण एम अपॉन एन हा बेस आहे, इथं पण तोच बेस आहे, म्हणजे सेम बेस आहे आणि इंडेक्स डिफरंट आहेत. मग आपण काय करतो? इथं मल्टिप्लिकेशन आहे म्हणजेच आपण त्या इंडेक्सची ॲडिशन करतो. तर m upon n raise to 2 upon 3 plus 6 upon 7 plus 4 upon 1. इथं काही नाही म्हणून मी इथं 4 अपॉन 1 लिहिलेलं आहे. तर is equal to m upon n raise to x. ठीक आहे. आता यम अपॉन एन, आता ह्या सगळ्यांची ॲडिशन करायला हवी. तर आता आपण इथं ॲडिशन करू शकतो का? लगेच नाही करू शकत, कारण इथं आपण डिनॉमिनेटर सेम आहे का? नाही. तर आपल्याला तिथंच डिनॉमिनेटर सेम करून घ्यावा लागेल. तर त्यासाठी आपण या डिनॉमिनेटरचा LCM काढून घ्यावा लागेल. तर इथं पहा, 3 7 जार 21. तर 21 हा त्यांचा LCM आहे. तर 21 इथं येण्यासाठी इथं सेवन मल्टिप्लाय करावं लागेल. इथं सेवननं केलं म्हणजेच न्युमरेटरला पण सेवननं करावं लागेल. प्लस इथं पहा, सेवनला थ्रीनं मल्टिप्लाय करावं लागेल, मग 21 येतं. इथं थ्रीनं केलं म्हणजे इथं न्युमरेटरला पण थ्रीनं करावं लागेल. हां, plus 1 multiply by 21 करावं लागेल इथं, म्हणजेच 21 येतं इथं. मग इथं 21नं केलं म्हणजेच न्युमरेटरला पण 21नं मल्टिप्लाय करावं लागेल. आता आपण हे सॉल्व्ह करूया. M upon n raise to 7 2 za 14 upon 21 plus 6 3 za 18 upon 21 plus 21 4 za 42 upon 21 is equal to m upon n raise to x. तर m upon n raise to, आता इथे जर ॲडिशन आपण केली तर आन्सर मिळेल 116 upon 21 is equal to m upon n raise to x. म्हणजेच काय, इथं पण बेस आहे, इथं पण सेम आहे, बेस आहे, म्हणजेच काय, जो इंडेक्स आहे तो सेम असायला पाहिजे. म्हणजेच एक्स is equal to काय असेल? X is equal to 116 upon 21 असेल. म्हणजेच ऑप्शनमध्ये जर हे आन्सर असेल तर हे बरोबर असेल किंवा ऑप्शनमध्ये असंही आन्सर असू शकतं. हे झालं इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये आन्सर आणि हे झालं मिक्स्ड फ्रॅक्शनमध्ये आन्सर. तर यापैकी एक जरी आन्सर असेल तर ते बरोबर असेल. ठीक आहे.
म्हणजेच x is equal to 5 whole 11 upon 21 or x is equal to 116 upon 21. Question number 13, 125 upon 64 raised to 2 upon 3 multiply by 16 upon 25 raised to 3 upon 2 multiply by 256 upon 625 raised to 3 upon 4 is equal to 4 upon 5 raised to x. आता इथे पहा, 125 हा फाईव्हचा क्यूब आहे, म्हणून मी इथे लिहिलेला आहे 125च्या जागी मी फाईव्ह क्यूब लिहिलेला आहे, अपॉन 64 हा फोरचा क्यूब आहे. ठीक आहे. Raise to 2 upon 3 as it is multiply by 16 हा फोरचा स्क्वेअर आहे आणि 25 हा फाईव्हचा स्क्वेअर आहे, raise to 3 upon 2 as it is multiply by इथं पहा, 256 हा फोरचा चौथा घात आहे, म्हणजे 4 4 4 raise to 4 म्हणजेच काय 256 आणि 625 हा फाईव्हचा चौथा घात आहे, म्हणजे 5 raise to 4 is equal to 625 raise to 3 upon 5 as it is is equal to 4 upon 5 raise to x. Now here 5 upon 4 as it is, 5 upon 4 bracket cube, इथं पण क्यूब आहे, इथं पण क्यूब आहे, म्हणून मी काय केलं, सेपरेट आहे ते मी कॉमनमध्ये घेतलं. 5 upon 4 raise to 3 multiply by 2 upon 3 as it is, कारण या दोघांचं आपण मल्टिप्लिकेशन करू शकतो. ठीक आहे, या दोघांचं मल्टिप्लिकेशन करू शकतो. मल्टिप्लाय बाय इथं पण स्क्वेअर आहे, इथं पण स्क्वेअर आहे, म्हणजेच 4 upon 5 raise to 2 bracket raise to 2 multiply by 3 upon 2 multiply by इथं पहा 4 अपॉन 5, इथं पण 4 हा कॉमन इंडेक्स आहे, म्हणजेच कॉमनमध्ये आपण घेऊ शकतो त्याला. 4 upon 5 raise to 4 multiply by 3 upon 4 as it is is equal to 4 upon 5 raise to x. Okay, now here 5 upon 4 raise to, आता इथं पहा 3 अँड 3 कॅन्सल होईल, raise to 2, 5 upon 4 raise to 2 multiply by आता इथं पहा 2 आणि 2 कॅन्सल होईल, 4 upon 5 raise to 3 multiply by 4 upon 5. आता इथं 4 आणि 4 कॅन्सल होईल, इथं राहील 3, म्हणजे 4 upon 5 raise to 3 is equal to 4 upon 5 raise to x. इथं 5 upon 4 raise to 2 आहे, इथं मी कॉमनमध्ये आहे, आता आपण सेपरेट घेऊया. 5 raise to 2 upon 4 raise to 2 multiply by 4 raise to 3 upon 5 raise to 3 multiply by 4 raise to 3 upon 5 raise to 3 is equal to 4 upon 5 raised to x. Now here also 5, here also 5 and here also 5. So we can write it as 5 raised to 2 minus 3 minus 3. Okay, 2 minus 3 minus 3. इथं पण 4 आहे, पाहते इथं 4 आहे, इथं 4 आहे, इथं 4 आहे, तर 4 कसं लिहायचं, 4 raised to 3 Minus 2 plus 3. ठीक आहे, 3 minus 2 plus 3, okay, is equal to 4 upon 5 raise to x. After that हे आपण सॉल्व्ह करूया. 5 raise to 2 minus 3 minus 1 minus 4 is equal. Now आता आपण इथं सॉल्व्ह करूया. 5 raise to 2 minus 3 is equal to minus 1, minus 1 minus 3 is equal to minus 4, multiply by 4 raise to 3 minus 2 1, 1 plus 1 3 4. ठीक आहे, is equal to 4 upon 5 raise to x. Now here 4 raise to 4, इथं पॉझिटिव्ह आहे म्हणून वरती येणार न्युमरेटरमध्ये 4 रेस टू 4 आणि इथं निगेटिव्ह आहे म्हणजे हे डिनॉमिनेटरमध्ये येणार, म्हणजे 4 raise to 4 divide by 5 raise to 4. Okay, आता इथे सेम बेस आहे, सेम इंडेक्स आहे, बेस डिफरंट आहे पण सेम इंडेक्स आहे, म्हणजेच आपण 4 अपॉन 5 लिहू शकतो आणि कॉमनमध्ये हा जो इंडेक्स आहे तो लिहू शकतो. म्हणजेच इथं काय आन्सर येणार आहे? 4 upon 5 raise to 4, raise to 4 is equal to 4 upon 5 raise to x. म्हणजेच 4 इंडेक्स आता इथे सेम बेस आहे म्हणजेच इंडेक्स डिफरंट आहे म्हणजेच इंडेक्स हा सेम असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच 4 is equal to x. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथे आन्सर मिळालेला आहे x is equal to 4. Question number 14, cube root of 0.027 is equal to 1 upon fourth root of 0.0625 multiply by 5 upon 4 bracket square is equal to question mark. आता इथं पहा, क्यूब रूट ऑफ, आता हा जो नंबर दिलेला आहे 0.027 हा 0.3चा क्यूब आहे, म्हणून मी इथं 0.3 क्यूब लिहिलं, मल्टिप्लाय बाय 1 अपॉन हा जो दिलेला नंबर आहे 0.0625 हा 0.5चा इंडेक्स आहे 4, म्हणजे 0.5 raise to 4 is equal to 0.0625, म्हणून मी इथं 0.5 रेस टू 4 असं लिहिलेलं आहे, multiply by 5 upon 4 raise to 2 as it is. आता इथे पहा, 0.3च्या क्यूबचा क्यूब रूट म्हणजेच काय 0.3. ठीक आहे, 1 अपॉन 0.5च्या रेस टू 4 त्याचा परत फोर्थ रूट म्हणजेच काय असणार आहे? 1 अपॉन 0.5च असणार आहे. ठीक आहे, मल्टिप्लाय बाय 5चा स्क्वेअर असणार आहे 25 आणि 4चा स्क्वेअर असतो 16. ठीक आहे, आता आपण न्युमरेटरची मल्टिप्लिकेशन डिवाइड बाय डिनॉमिनेटरचं मल्टिप्लिकेशन करू शकतो. पहा इथं 0.3 multiply by 25, 0.5 multiply by 16. ठीक आहे, आता हे डेसिमल इथं पण वन डिजिट नंतर डेसिमल आहे, इथं पण वन डिजिट नंतर डेसिमल आहे, हे कॅन्सल होणार, म्हणून इथं मी 3 मल्टिप्लाय बाय 25 लिहिलेलं आहे, 5 मल्टिप्लाय बाय 16 असं लिहिलेलं आहे. आता यांचं जर मल्टिप्लिकेशन केला तर इथं पहा, 5 1 is 5, 5 5 are 25, म्हणजेच 3 मल्टिप्लाय बाय 5 अपॉन 16 येईल. 3 5 are 15 divide by 16, म्हणजेच ॲन्सर हे पण बरोबर आहे. आणि ह्याचं जर परत सिम्प्लिफाईंग फॉर्ममध्ये केला तर 7.5 अपॉन 8 हे पण बरोबर आहे. या दोन्हीपैकी एखादा जर ऑप्शन असेल तर आपण तो टिक करू शकतो.